Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
बहुजन समाज पार्टीची शहरातून मोटारसायकल प्रचार रॅली. महायुती आणि महाविकास आघाडीच्या उमेदवारांची फक्त खोट्या घोषणांची जुमलेबाजी, उमाशंकर यादव. बहुजन समाज पार्टीचे नगर दक्षिण लोकसभेचे उमेदवार उमाशंकर यादव यांच्या प्रचारार्थ शहरातून मोटारसायकल रॅली काढण्यात आली. शहरातील महापुरुषांच्या पुतळ्यांना अभिवादन करून चौका चौकातून प्रचार रॅलीचे मार्गक्रमण झाले. जुने बस स्थानक येथील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून मोटारसायकल रॅलीचा प्रारंभ झाला. यामध्ये उमेदवार उमाशंकर यादव, बसपाचे जिल्हा प्रभारी सुनील ओहळ, महिला जिल्हाध्यक्षा अनुरिता झगडे, जिल्हाध्यक्ष उमाशंकर यादव, जिल्हा महासचिव राजू शिंदे, जिल्हा उपाध्यक्ष शाहनवाज शेख, विधानसभा अध्यक्ष बाळासाहेब काते, छोटेलाल यादव, रामजीत यादव, प्रतीक जाधव, समाशंकर यादव, अब्दुल राजिक, उदय प्रताप यादव, महेश यादव, ओमप्रकाश ठाकूर, किशनकांत यादव, जयसिंग यादव, ओम ठाकूर, मनीषा जाधव, श्यामसिंग, रवी यादव, आयुष यादव, अजित यादव, विक्रम यादव, आकाश तिवारी, राहुल यादव आदी उपस्थित होते. मार्केट यार्ड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि माळीवाडा येथील महात्मा फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करून रॅलीचे सिद्धार्थनगर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याच्या ठिकाणी सांगता झाली. या मोटारसायकल रॅलीत बहुजन समाज पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, समर्थक मोठ्या संख्येने सहभागी झाले होते.
माझ्यासारखे गरीब कामगारांच्या मुलाला बहनजीने या राष्ट्रीय पक्षाच्या जो जबाबदारी दिला त्यासाठी सर्वप्रथम मी बहनजीचा व सर्व बसपाचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो व इथल्या जिल्ह्याचे सर्व पदाधिकाऱ्यांचे मी आभार मानतो की मला आज एक OBC समाजाचा गरीब कामगाराच्या मुलाला आणि मी स्वतः एक कामगार, मला या निवडणूकमध्ये लोकसभेचे तिकीट दिला, उमेदवारी दिला, त्याच्यासाठी मी सर्वांचे आभार मानतो.
निवडणुकीच्या रिंगणात उतरला आहात, काय नेमकं ध्येय धोरण आहे, काय विजन आहे पुढचं?
मी या जिल्ह्याचे विकास करण्यासाठी, कामगारांचे विकास करण्यासाठी, हे जे बंद पडलेले MIDC आहे, इथले गुंडागर्दी जे आहे ते हे सर्व काही बघून मी हे रिंगणात उतरलो.
समोरील दोन्ही उमेदवार प्रस्थापित आहे, त्यांच्याबद्दल काय सांगाल?
त्यांनी फक्त एवढा दिवस जागा फक्त निवडून आले, त्यांचे प्रॉपर्टी जपण्यासाठी, प्रॉपर्टी वाढवण्यासाठी त्यांनी फक्त काम केलेलं आहे. जिल्ह्याचा काहीच विकास केलेला नाही.
50 वर्षापासून ते आज अदलून बदलून दोघं जण निवडून येतात, पण काहीच विकास करत नाही. त्यामध्ये लोक आपले पोरं शिकण्यासाठी पण पुण्याला बाहेरच्या जिल्ह्यात जावं लागतो, उद्योगधंद्यासाठी पण लोकांना बाहेर जावं लागतो. इथं कोणतीही आपल्या जिल्ह्यामध्ये कोणत्याही प्रकारचे एक तर नोकरीची सुविधा नाही आणि जे काय MIDC आहे तिथं हे गुंडागर्दी करून यांचेच युनियन, यांचेच वेंडरशिप, आमदार खासदार हे सारे आणि यांचे गुंडागर्दीमुळे ना पूर्ण MIDC पूर्णपणे बंद होऊ राहिला. कामगारांना कोणती प्रकारची इथं फॅसिलिटी नाही, किमान वेतन सुद्धा दिले जात नाही आणि कामगारांचे भरपूर पिळवणूक केले जाते. इथले जे उद्योग चांगले चांगले उद्योगपती सुद्धा यांची भीतीने जिल्हे सोडून दुसऱ्या ठिकाणी आपलं उद्योग चालू करू राहिले. हे सर्व काही बघून मला या जिल्ह्याच्या विकासासाठी मी हे रिंगणात उतरलो.
बहुजन समाज पार्टीने या ठिकाणी एका ओबीसी तरुणाला, जो फुले शाहू आंबेडकर चळवळीतील कार्यकर्ता, प्रामाणिक कार्यकर्ता आहे, त्याला उमेदवारी दिलेला आहे. जेणेकरून जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी हिस्सेदारी, त्या हिशोबाने या ठिकाणी बहुजन समाज पार्टीनं एका ओबीसी फुलेंच्या, आंबेडकरांच्या आणि चळवळीतील कार्यकर्त्याला उमेदवारी दिलेली आहे. तेव्हा प्रथमतः मी सर्व आदरणीय बेंजे आणि वरिष्ठ नेतृत्वाचं मी या ठिकाणी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि अहमदनगर जिल्ह्याचं गेल्या 5 वर्ष आणि गेल्या 50 वर्षामध्ये पूर्णपणे वाटोळं केलेलं आहे. जे आलटून पालटून या सत्तेमध्ये निवडून आले, जे खासदार झाले, आमदार झाले, त्यांनी या काय केलं हे या ठिकाणी सांगावं. आम्ही पुढे काय करणार हे त्या या ठिकाणी सांगतात. परंतु पाठीमागं 25 वर्ष यांनी जी आश्वासनं दिली त्यातलं एकही आश्वासन यांनी पाळलेलं नाहीये. मग ते सकाळी योजना असेल, गेल्या 2 पिढ्या आमच्या मातीआड झाल्या, 2 पिढ्या आमच्या मातीआड झाल्या. यांची आश्वासनं ऐकता ऐकता आमची तिसरी पिढी मातीआड चालली, परंतु अजून पाणी आलेलं नाहीये. तरी आमच्या विद्यमान खासदार म्हणतात का मीच पाणी आणणार, म्हणजे आमचे अजून किती ससे होलपट करणार आहेत. तेव्हा समाज आता याला बळी पडणार नाहीये. जो राष्ट्रवादीचा उमेदवार आहे तो एक वेळ त्याला ज्या पुरोगामी विचाराच्या लोकांनी निवडून दिलं त्या लोकांच्या पाठीमध्ये खंजीर खुपसून तो उमेदवार बीजेपी बरोबर गेला होता, आता उमेदवारी करता परत आला. हा उमेदवार पुन्हा जरी निवडून आला तरी पुन्हा पुरोगामी विचाराच्या लोकांच्या पाठीत खंजीर खुपसणार आणि हा परत जाऊ शकतो. कारण राष्ट्रवादी ही बीजेपीची बी टीम आहे आणि हे दोघेही उमेदवार एकच आहेत. मान्यवर काशीराम साहेबांनी सांगितलं होतं का एक नागनाथ आणि एक सापनाथ आहेत, दोन्ही उमेदवार एकच आहेत.
नमस्कार, मी अनुरिता झगडे, बहुजन समाजवादी पार्टी यांची मी महिला अहमदनगर महिला जिल्हाध्यक्ष आहे. आज बहुजन समाजवादी पार्टी यांनी उमाशंकर यादव यांना अधिकृत बसपाची उमेदवारी दिलेली आहे आणि मुख्य जो नगर जिल्ह्याचा जो विकास थांबलेला आहे आणि रोजगाराचा प्रश्न आहे, त्याचबरोबर महिलांचा प्रश्न आहे, त्यावरती बहुजन समाजवादी पार्टीनं जास्त लक्ष वेधलेलं आहे आणि त्या मुद्द्यांवरच आज उमाशंकर यादव यांची उमेदवारी या पार्टीनं निश्चित केलेली आहे. आदरणीय व्यक्तिमत्व माननीय काशीरामजी यांच्या आदेशानुसार त्यांच्या जे स्वप्न त्यांनी पाहिलेलं होतं की बहुजन समाजाचा उमेदवार हा नेतृत्व करणारा असावा, म्हणजे त्याला तळागाळातल्या ज्या काही विकासाचे प्रश्न असतील त्याची जास्त जाण असते आणि म्हणून अतिसामान्यमध्ये सामान्य जे उमाशंकर यादव आहेत त्यांचीच या पार्टीनं निवड केली आहे आणि त्यांच्यावरती आज एक जबाबदारी दिलेली आहे. आणि आम्हाला पार्टीला नक्कीच एक विश्वास आहे की आम्ही ह्या रोजगार आणि जो महिलांचे प्रश्न आहेत, जी असुरक्षितता आहे, त्या प्रश्नांवरच आम्ही निवडणूक एका चांगल्या प्रकारे जिंकू शकतो असा आम्हाला आत्मविश्वास आहे. धन्यवाद.
प्रतिनिधी Nilesh Agarkar, Nagar news 24, Ahmednagar.
Nagar news 24ला subscribe करा.